माझी जन्मठेप, उत्तरार्ध,प्रकरण बारावे, येरे माझ्या मागल्या. अंदमानच्या जहाजातून उतरून कलकत्त्यास पाय लागताच आम्हास अलीपूरच्या कारागृहात नेऊन खोलीत कोंबण्यात आले. सकाळी अंदमानहून निघताना जी भीती वाटत होती ती खरी ठरली. कारण बाबास आणि मला निराळे करण्यात आले. आम्ही आपापली बंदीची तरटाची अंथरुणे खाकेत गुंडाळून हातात थाळीपाट घेऊन चोरट्यांसारखे बरोबरच्या शिपायांच्या नेत्रसंकेतानुरूप दोघेही चाललो होतो. तो बाबांना एका लहानशा फुटणाऱ्या बोळवजा वाटेकडे वळावयास शिपायाने सांगितले आणि आम्हास बरोबर घेऊन दुसरीकडे चालला. बाबा दुरावले. त्यांचा तो क्षयी खोकला ते दूर जाई तो मला ऐकू येत होता. तरी ते जड अंत अंथरूण कसेबसे खाकेत घेऊन आणि चवाळ्याचा ओव्हरकोट घालून ते कणत चालले होते. मनात वाटले, यांचे आता काय होईल? या बोळाने ते मला सोडून वळले नाहीत तर बहुधा आता जीवनाच्या वाटेवर मला सोडून हे मरणाचे बोळानेच वळत आहेत. बहुधा यांचे हेच शेवटचे दर्शन. पुन्हा एकदा मागे पाहून मनात आक्रंदत पण वरून गुपचूप असा मी पुढे गेलो. आणखी एका चाळीतील, जी माझ्यासाठी ओस पाडण्यात आली होती, एका कोठडीत बंद केला गेलो. उद्विग्नता फार वाटू लागली. माझ्यावर पहारा देणाऱ्या शिपायांसह एक वॉर्डरही येई. तो चौदा वर्षे काळेपाण्याच्या शिक्षा झालेला असताही तीनेक वर्षातच वॉर्डर होऊन सापेक्षतः किती स्वतंत्रपणे फिरत होता. आणि मी ती चौदा वर्षे जवळजवळ कोठडीत बंद राहून भरली असताही माझ्यावरील कडक पहाऱ्याचे आणि कारागृहीय हालअपेष्टांचे आवरण रतिमात्र ढिले न होता अधिकच गळचेपी करत चालले आहे. मन रमवण्यासाठी लोखंडी गजास धरून उभा होतो. संध्याकाळ जाऊन अंधेर पडला. एक शिपाई हळूच काही बोलून गेला. त्यावेळेस राजकारणाच्या स्वरूपाविषयीचा मूर्खपणा किती बोकाळला होता त्याचे आंशिक प्रत्यंतर त्याच्या बोलण्यातील एका गोष्टीवरून मला मिळाले. कलकत्त्यातील आणि इतर राजकीय चळवळींविषयी त्याच्या अज्ञ भावना व्यक्त करता करता तो म्हणाला, आता एक दोन महिन्यात स्वराज्य मिळणार. कारण गांधी नावाचा कोणी योगबळी लढू लागलाय. इंग्रजांचे त्याच्यापुढे काही चालत नाही, कारण त्यास गोळीच लागत नाही. आणि कारागृहात कोंबले तर मनात येताच तो जादू करून खोलीतून नाहीसा होतो. तो आपला पुन्हा तटाबाहेर उभा राहिलेला असतो. असे अनेक वेळा झालेले आहे. महात्माजीस अनेक वेळा लहानसहान शिक्षा होऊन बंदीत पडावे लागले, पण त्या भरताच ते एक अनेक वेळा सुटलेही. या बातमीचे त्याच्या डोक्यात आणि त्याच्यासारख्या शेकडो अज्ञ लोकांच्या डोक्यात असे विकृत प्रतिबिंब पडले. आम्ही हसून म्हटले, त्यांच्या मनात येताच ते बंदीशाळेच्या तटाबाहेर पडून उभे राहिलेले दिसतात हे एका अर्थी खरे आहे. पण त्यात ध्यानात ठेवायचे इतकेच की खोलीतून नाहीसे होऊन तटाबाहेर उभे राहण्याचे त्यांच्या मनात त्याच दिवशी येते की ज्या दिवशी त्यांची सरकारी शिक्षा पुरी झाल्याने सुटका होणारी असते आणि स्वराज्य योगबळाने मिळवण्याविषयी विचार असाल तर.
शेजारी कोकेन विक्रीकरता शिक्षा झालेला एक चिनी तरुण मागवून आणला गेला. तो दोन दिवसांनी सुटणार म्हणून नाचे, बागडे, गाणे गाई. तसे दोन दिवसांनी सुटायचे हे ऐकून गाणे गाण्याचे भाग्य आम्हास, छे, ती आशाच नको. त्या चिनी मनुष्यास सन्यात सिंहाचे नाव माहीत होते. तो आमच्याही नावाशी परिचित असल्याचे बोलता बोलता उघडकीस आले. <clears throat> तोच मी कळल्यावर त्यास खरे वाटेना. इतका थोर म्हणून ज्यास मी मानी तो मनुष्य अशा कोठडीत पावला तरी कसा? थोर पुरुषाची जी अक्राळ विक्राळ कल्पना त्याच्यासारख्या माणसाची झालेली असते तिला त्या साध्या मनुष्यासारखाच असणाऱ्या थोर पुरुषांच्या प्रत्यक्ष दर्शनाने नेहमीच असा धक्का बसत असतो. त्याने मला विचारले, तुम्हास गोळी लागते का? मी म्हणालो, अर्थात लागलीच पाहिजे. तेव्हा तर तो फार निराश झाला. एका शिपायाने विचारले, तुम्ही किती दिवस रात्र पोहत होता समुद्रात? अर्थात मार्सेलिसला. आम्ही म्हटले, छट, दिवसरात्र कसली, दहा मिनिटे देखील पोहत नसेन तो तीर गाठले गेले. हे अनपेक्षित उत्तर ऐकताच त्याच्या अद्भुताप्रिय आदरास एकाएकी दिसेल इतका धक्का बसला. आम्ही बढाईने खोटे बोलतो तरी एक वेळ त्याने क्षम्य मानले असते आणि त्यास तितका धक्का बसता ना. तो काही वेळ अगदी रागावल्यासारखा दिसू लागला. आम्हास मार्सेलिसविषयी खरी तीच माहिती सांगण्याच्या खोडीने अशा कित्येक भोळ्या मित्रांच्या आदरास मुकावे लागले आहे. कलकत्त्याहून आठ एक दिवसात आमची पाठवणी झाली. कोणत्या कारागृहात ते प्रथम कळले नाही. गाडीत फळफळावळ आणि वर्तमानपत्रे स्टेशना स्टेशनावर लोक येऊन टाकून जात. थवे जमून डोकावण्याचा प्रयत्न करीत. त्यावरून आम्ही कलकत्त्याहून निघालो ही बातमी कोणीतरी तत्काळ तारेने पुढे धाडली असावी असा आम्हास विश्वास वाटला. नागपूरच्या पुढे का कुठेसे येतो ते आम्ही अंदमानहून हिंदुस्थान परत आणलो गेलो याविषयी आनंदप्रदर्शक मोठमोठ्या अक्षरात छापलेल्या मथळ्यांनी आणि लेखांनी भरलेली पत्रे दिसली. आमच्याच पाठीशी असलेल्या भागात एक गृहस्थ असे एक पत्र उघडून आम्हास दिसेसे ठेवून वाचीत राहिला. भाषा मराठी. आमच्यासह येणाऱ्या अँग्लो इंडियन अधिकाऱ्यांच्या ध्यानात काही येईना. त्या पत्रावरून आम्हास एका आठवड्यात सोडण्यात येईल अशी साधारण समजूत होती असे दिसले. पण खरा प्रकार आमचा आम्ही ओळखून होतो. तो गृहस्थ केवळ सहानुभूतीसाठी त्या गाडीने प्रवास करीत होता आणि अधिकाऱ्यास टाळून शक्यतो सहाय्य देत होता. बातम्या मोठ्याने वाची की आम्ही ऐकावे. त्या आमच्या पहारेकरी अधिकाऱ्यांनी आम्हास काही एक त्रास न देता ठीक वागवले आणि आम्ही मुंबईस येऊन पोचलो. वाटेत नाशिकच्या स्टेशनवर भर रात्री गाडी येताच नाशिक, नासाक, नासाक असे ध्वनी उमटले. पण आमच्या डब्याच्या खिडक्या पूर्वीच बंद करून त्या अँग्लो इंडियन अधिकाऱ्यांनी मला मध्ये बसावयास सांगितले होते. शेजारच्या डब्यात समोर काही माणसे येऊन बसली. पण त्या नाशिकच्या स्टेशनवरून आमची गाडी सुटून आज बारा वर्षे लोटत चालली होती. एक नवीन पिढी वाढत आली. बारा वर्षांनी पुन्हा त्या स्टेशनवर त्या जीवनाची गाडी उलटून आलेली तिथे कोणाची ओळख पटणार? तरी ते नाशिक नाशिक असे स्टेशन आल्याचे ध्वनी ऐकून चित्तात काय काय तरंग उठले.
त्या स्टेशनावर झालेल्या अनेक पानसुपाऱ्या, कॉलेज प्रवासाचे चिवडे कलिंगडे, विलायतेस जाताना सभोवती दाटलेल्या मित्रमंडळांची अश्रुपूर्ण मुखमंडले, ते स्वातंत्र्य लक्ष्मीचे जयघोष, <clears throat> ती त्यांची हातकड्यात आणि फाशीत झालेली रूपांतरे, अशी चित्रे चलचित्रे मनःपटलावर अस्वस्थ त्वरेने सारखी येत जात राहिली. मुंबईकडून इकडे वा तिकडे न बघू देता बोटीत चढवले गेले. प्रवास संपताच रात्री दहा बारा वाजता एका कारागारात नेऊन आम्हास अंती बंद करण्यात आले. ते कारागृह म्हणजे रत्नागिरीची बंदीशाळा. आता यापुढील आमच्या कारावासाची माहिती यथाक्रम आणि यथाप्रमाणे विस्ताराने देणे परिस्थितीमुळे शक्य नाही. मुख्य कारण हे की याच प्रांतातील कारागृहांविषयी असून तिकड अली अगदीच अलीकडची आहे. तत्क्षणी इतर कारणे उघडच आहेत. तेव्हा सध्या परिस्थितीत शक्य तितकी त्रोटक रूपरेखा काय ती देऊन ही वृत्त समाप्त करू. रत्नागिरीच्या कारागृहात पहिले दोन तीन आठवडे फारच दुस्सह गेले. अंदमानमध्ये जेवणाच्या वेळेस दूध आणि सुपक्व अन्न आम्हास मिळू लागल्याने आमची पचनशक्ती अलीकडे थोडी सुधारून आम्ही जीवावरच्या दुखण्यातून कुठे उठत होतो नव्हतो तो रत्नागिरीस येताच ते दुधाचे चार घोटही बंद झाले <clears throat> आणि कारागृहातील ती जाडी भरडी भाकर पुन्हा पुढे आली. अंदमानात दोन वर्षे या कदान्नापायी आम्ही कसे मरणासन्न झालो होतो आणि आम्हास दूध आणि विशिष्ट अन्न देण्याची व्यवस्था श्रेष्ठातील श्रेष्ठ वैद्यकीय अधिकाऱ्यांनी कशी केली ते सर्व सांगितले, पण उपयोग झाला नाही. त्यातही अगदी एका बाजूस एका खोलीत एकही मनुष्य जवळ न ठेवता आम्हास बंद करण्यात आले. दहा वर्षे शिक्षा भोगल्यानंतर अंदमानमध्ये ज्या थोड्या बहुत सवलती मिळाल्या होत्या, अंगावर कपडे, देहश्रमापासून मुक्तता, लिहिण्याचे काम, ग्रंथ लिहिण्यास कागद पेन्सिल, दहा जणांत उठण्या बसण्यास स्वातंत्र्य, हे सर्व जाऊन पुन्हा शिक्षा झाली तेव्हा पहिल्या दिवशी मिळाला तोच कुडता, तोच पन्नास वर्षे बंदीचा एकोणीसशे साठ सनी सुटका म्हणून लिहिलेला कथिली बिल्ला, तीच निर्जन एकलकोंडी. अगदी शिक्षा पुन्हा प्रथमपासून भोगावयास लागावी तसे दुस्सह स्थित्यंतर झाले. त्यातही बाबांची काहीच बातमी कळेना. त्यासही अशाच भयंकर स्थित्यंतरात टाकले गेले असेल. अंदमानातील आमच्या इष्टमित्रांच्या स्मृतीनेही मन तळमळू लागले. काम सुताचे देण्यात आले. ते सवय नसल्याने पुरे होईना. पुस्तक देखील वाचावयास मिळेना. वेळ निघेनासा झाला. आश्चर्य वाटेल, पण पळ पळ दुस्सह वाटू लागले. बारा वर्षे नव्हे, विलायतेत गेलो तेव्हापासून अघटित असह अद्भुत संकटांचा आणि यातनांचा ताण सहन करीत करीत क्षीण होत चाललेले मज्जातंतू या नवीन ताणासरशी आता तुटतात की काय असे वाटू लागले. एक दिवस इतकी उद्विग्नता वाढली की विवेक देखील उदासीन झाला. आता हे आणखी किती दिवस सोसायचे? नको हे जीवन. आता अधिक दिवस सडत बसण्यात काही लाभ नाही. मी उठलो. त्या कोठडीसही अंदमानच्या कोठडीप्रमाणेच वर भिंतीस खिडकी होती. तिला हात कसा पोचेल आणि स्वतःच्या जीवनाचा तंतू तिच्या गजात बांधून ताणून कसा तोडून टाकता येईल याची योजना केली.
मनात उदासीनतेचा अंधकार पसरून क्षणोक्षणी अधिकच काळाकुट्ट होत चालला. या रत्नागिरीच्या कारागृहातच, मी लिहीत आहे तेथून दोन हाकेस असणाऱ्या या रत्नागिरीच्या कारागृहातूनच माझ्या जन्मठेपेच्या उभ्या चौदा वर्षात जे दोन अत्यंत असहनीय दुःखाचे क्षण गेले त्यापैकी एक आणि शेवटचा क्षण त्या काळ्याकुट्ट अंधकारात गेला. पण तेव्हा दिवस होता. म्हणून रात्रीची वाट पाहावी लागली. तितक्यात मनस्थैर्य हळूहळू पुन्हा प्रस्थापित होऊ लागले. अंदमानात इंदुभूषणपासून तो प्रोफेसर परमानंदापर्यंत ते अनेक बंगाली, पंजाबी, शीख इत्यादी देशभक्त यातनांस कंटाळून आत्मघातास कर्तव्य समजू लागले त्यांस ज्या कारणासाठी तू त्या कृत्यापासून परावृत्त केले त्याच कारणासाठी तूही परावृत्त हो. मरणेच तरी शंभर शंभर रुपये घेऊन. रात्री पुन्हा एकदा आयुष्याच्या इतिकर्तव्याची रूपरेखा सुस्पष्टपणे आखण्यासाठी एकाग्र होऊन बसलो. नेहमीप्रमाणे चित्तवृत्तिनिरोध, मन सुप्त समनिश्चल होईतोवरी स्वस्थ बसून मन शनैः आयुष्याचे त्रिकालाबाधित ध्येय, त्यापासून अनुप्राप्त होणारे कालदेशपात्राने मर्यादित उपध्येय, त्याच्या अनुषंगाने ठरणारे मुख्य कर्तव्य आणि तदनुकूल म्हणून अपरिहार्य झालेला तात्कालिक जीवनक्रम हे विवेचून पाहिले. कारण की नुसते तसे ते असाहस सहन करणे हेच त्या परिस्थितीतील श्रेष्ठतम राष्ट्रकार्य होते. ते करून जे साधेल ते इतरही करीतच राहणे. पुन्हा निश्चय केला. दुसऱ्या दिवशीपासून मागे अशाच निर्जन एकांतात रचीत होतो त्या कवितांचे तुटलेले सूत्र पुन्हा हाती घेतले आणि विलायतेत धरलो गेलो तेव्हापासून रत्नागिरीस येईपर्यंतची माझ्या कारावासाची कठोर कथा संकलित रूपाने मनातल्या मनात रचण्यास आरंभ केला. ग्रंथ कागदावर लिहावा तसा मनात लिहून त्याचे भाग, प्रकरणे, मुख्य घटना क्रमवार पाठ करून टाकल्या. त्या सांगावयाच्या कशा ते स्मृतीस चालना देऊन फुटकळ गोष्टी शक्यतो एकाग्र चित्ताने आठवून आठवून ते मनास पान पान वाचून दाखवले. पुढे प्रसंग साधून काय करीत बसे. त्याच्या आजूबाजूच्या लाल विटांच्या तुकड्या ताकड्यांनी मनास समजेल तशी मुख्य विधेयांची टिपणे चिऱ्यांवर आणि कोरून वा भिंतींवर रंगवून ठेवली. दोन तीन महिने हे काम जोरात चालले होते. त्याच शिलालेखी टिपणांची आणि स्मृतिलिखाणांची हा जन्मठेपीचा आज प्रसिद्ध होणारा ग्रंथ ही कागदी विस्तृत आवृत्ती आहे. त्या दोन तीन महिन्यांत हळूहळू माझी परिस्थिती बदलली. जेवण थोडे बरे मिळू लागले. मध्यंतरी कलकत्त्याच्या कॅपिटल पत्राने माझे एम्डनच्या जर्मन कटाशी सूत्र जुळले होते इत्यादी लिखाण लिहिल्यामुळे त्याच्यावर माझ्या बंधूंनी खटला करण्याची सूचना देताच त्या पत्राने क्षमा मागितली. त्या प्रकरणात काही दिवस गेले. भेटीच्या घरच्या येऊ लागल्या.
भेटीपण घरच्या येऊ लागल्या. सिंधमधून आणि इतर भागातूनही कित्येक असहयोगी आणि खिलाफती हिंदू मुसलमान राजकीय बंदिवान त्याच कारागृहात आमच्या मागोमाग आले होते. त्यांच्या खिलाफतीच्या, हिंदू मुसलमानविषयक एकीच्या आणि राजकीय धोरणाच्या कल्पना त्या काळच्या मला तेव्हा विपर्यस्त वाटणाऱ्या उपदेशाने कलुषित झालेल्या असल्याने त्यांच्याशी त्या त्या विषयावर एकसारखे वाद, संवाद, चर्चा करण्याचे कार्यही जोरात सुरू करावे लागले. थोड्याच दिवसात अंदमानच्या पद्धतीप्रमाणे आठवड्याच्या बैठकी आणि व्याख्यानेही आरंभली. आम्ही सर्वजण सरासरी वर्ष दीड वर्ष एकत्र होतो. मी त्यास प्रथम पाहिले तेव्हा एक मित्र तर स्पष्टपणे ओरडत असे, मलबारमध्ये मुसलमानांनी हे अत्याचार केलेलेच नाहीत. दुसरे मित्र तर जोरजोराने म्हणत, झाले असले तरी काही चिंता नाही, हिंदूंनी मुसलमान देखील व्हावे, पण स्वराज्य मिळाले पाहिजे. अहिंसा आणि सत्य यांच्या व्याख्येचा विपर्यास तर काही विचारावयासच नको. एका सुशिक्षित राजबंदिवान बंधूंची खालील गोष्ट सांगितली असता त्या काळात मला जे अनेक असहकारितेच्या आणि खिलाफतीच्या ठशात ओतलेले माझे देशबांधव भेटले त्यांच्या मनस्थितीची कल्पना येणारी आहे. राष्ट्रीय बातम्या मिळवण्याकरता आम्ही राजबंदी अर्थातच अंदमानप्रमाणेच अनेक युक्त्याप्रयुक्त्या करीत होतो. तेव्हा कधीकधी केरकचऱ्यातून किंवा बाहेर काम करण्यास जाणाऱ्या बंदिवानांच्या चलाखीने वर्तमानपत्राचे चिटोरे हाती पडत. आमच्या ह्या असहकारवादी मित्राने ते चिटोरे आमच्याप्रमाणे घेऊन वाचावेत. दोन तीनदा फारच निष्काळजीपणाने तो मित्र ते चिटोरे घेऊन उघड्या अंगणात वाचीत हिंडताना दुसऱ्या एका राजबंदिवानानेच त्यास पाहिले. तसे करू नका, नाहीतर वर्तमानपत्रे वाचण्याची बंदी असल्यामुळे ते चिटोरे आणणाऱ्या साधनाचा बोभाटा होऊन बातम्या मिळणार नाहीत. पण त्या सद्गृहस्थाने उलट उत्तर दिले, म्हणजे मी गुप्तपणे हे वाचू की काय? असहकारी आहे मी. गुप्त ते खोटे हे मी कधी आचरणार नाही. त्याच्याशी अधिक न बोलता मंडळीने त्यास पुढे तसे चिटोरे वाचावयास देणे बंद केले. तेव्हा चिडून त्याने सांगितले की ज्या बंदिवानांच्या टोळ्या जशी तंबाखू चोरून आणीत तसाच एखाद दुसरा कागदही गुप्तपणे आणीत त्यांचे नाव मी उद्या अधिकाऱ्यास सांगणार, कारण सत्य छपवणे पाप आहे. मंडळींनी अर्थातच म्हटले, अहो पण ते चिटोरे तुम्हास मिळत होते तेव्हाही ते गुप्तपणेच मिळत होते हे तुम्हास माहीत होते. मग तेव्हा ते असत्य म्हणून तुम्ही का त्याज्य मानले नाही? आणि ज्याच्या गुप्त सेवेचा तुम्ही अंगीकार करून स्वतःची तहान भागवलीत त्याचे आता नाव देणे, तो तुम्हास राष्ट्रीय बंदी म्हणून सहाय्य देत असता नाव देणे म्हणजे विश्वासघात करणे नव्हे काय? हे जर सत्य असेल तर मग नरेंद्र गोस्वामी देखील असहकारी म्हणून तुम्हास पूज्यच असला पाहिजे. तो गृहस्थ अर्थातच दबला. पण येता जाता बातम्या गुप्तपणे आणणे हे पाप आहे. मॅझिनीसारखे गुप्त संस्थांचे प्रवर्तक सर्व पापी होते. आम्हा असहकारितावाद्याचे मुख्य वाद म्हणजे जी चळवळ करू ती उघड करू, त्यात भ्याडपणा मुळीच नाही म्हणून गप्पा मारीत फिरत असे.
एक दिवस गंमत करण्याकरता म्हणून जेवतेवेळी राजबंदिवानातील काही मंडळींनी एक युक्ती योजली. ते गृहस्थ कारागारातील भाताच्या दिवशी स्वयंपाक्यास अंधारून गोंजारून गव्हाची पोळी अंतस्थपणे घेऊन खात असत. त्याप्रमाणे त्यांनी ती पोळी चोरून घेऊन जाऊ लागताच एकजण खोटेच म्हणाला, "अरे, तो पाहा पर्यवेक्षक येतोय." हे म्हणताच त्या गृहस्थांनी झटपट ती पोळी जवळच्या तरटाखाली लपवून ठेवून साळसूदप्रमाणे भात खात बसण्यास आरंभ केला. तेव्हा एकच हशा पिकला. सगळे विचारू लागले, "अहो, आता पोळी लपवणे हा भ्याडपणा नाही का? पोळी चोरून खाणे चालते का? " तेव्हा एकाने उपरोधिक उत्तर दिले, "अर्थातच आमच्या टीसभर पोटासाठी पोळीच्या तुकड्याची चोरी करणे काही असहकारी सत्यवानास निषिद्ध नाही. केवळ आपल्या राष्ट्राच्या स्थितीची कल्पना असावी या सार्वजनिक हितबुद्धीने एखादा वर्तमानपत्राचा तुकडा लपवून आणणे हे निषिद्ध आहे. पोटासाठी, तुकड्यासाठी असत्य बोलणे हा थोडाच भ्याडपणा आहे. राष्ट्रासाठी असत्य बोलणे हा भ्याडपणा आहे. ही गोष्ट एकाच गृहस्थाची असती तर ती आम्ही दिली नसती. परंतु अशा प्रकारची मनोवृत्ती त्या काळच्या कित्येक खिलाफती असहकाऱ्यांत आढळून आली. ह्याचे एक गमतीचे पण अर्थपूर्ण उदाहरण म्हणून ही गोष्ट दिली. आत्ता इथेच थांबतो.